तर मित्रांनो, समोर जी आपण गाय बघत आहात ही पाथरी या बाजारामध्ये गाय विक्रीसाठी आली आहे. शेतकऱ्याची गाय आहे, बघू शकता. तुमची गाय आहे?
हा.
बरं, काय नाव आपलं?
आमचं राजेश भाऊ लहान.
लहान आहे. गाव?
आहेर बोरगाव.
बोरगाव.
जिल्हा परभणी.
ठीक आहे, ठीक आहे. आता ही गाय घरचीच आहे का तुमच्या?
हा, घरची.
बरं, सध्या कशी आता ही?
सध्या पहिलं रुपये.
पहिलं रे. किती महिने झाले?
आता 15 दिवस येईल.
15 दिवसात येईल. किती किंमत सांगताय?
हिची किंमत 50,000.
50,000 रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना? होईल कमी. ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7507.
7507.
92.
92.
18 66.
18 66.
66.
तर मित्रांनो, ज्यांना ही गाय खरेदी करायची असेल नक्कीच ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही गाय खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची गाय आहे. एक 10 ते 15 दिवस हिला अजून बाकी आहेत. पाथरी या बाजारात ही गाय विक्रीसाठी आली होती, बघू शकता.